अधिकारी, पुरुष आणि महिला होमगार्ड, आपण सर्वांनी जो संकल्प केलेला होता की इतरांपेक्षा आपल्याला थोडं वेगळं काम करून दाखवायचं आहे, कारण आपली जी संघटना आहे ही इतरांपेक्षा वेगळी आहे, गणवेशधारी संघटना आहे, पण पोलीससारखं जरी दिसत असले तरी पोलीस नाही, पोलीससारखे दिसतो, पोलिसांसारखा गणवेश घालतो पण पोलीस नाही, आणि सामान्य नागरिकांप्रमाणे काम करतो पण सामान्य नागरिक नाही, अशी आपली एक वेगळी स संघटना आहे. इतरांपेक्षा वेगळी संघटना म्हणून आपल्याला इतरांपेक्षा काहीतरी वेगळं काम करून दाखवायचं असा आपला संकल्प होता आणि त्या संकल्पाचं आपण साखळी अभियान तयार केलेलं आहे. स्मशानभूमी स्वच्छता अभियानाचं आपण काय केलं आहे, साखळी अभियान तयार केलेलं आहे. अशाच प्रकारची आपण मागच्या पंधरा दिवसापूर्वी पिंपळा स्मशानभूमीमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी आपल्याला चांगला प्रतिसाद मिळाला. त्या ठिकाणी जे नागरिक उपस्थित होते त्यांनी आपल्या होमगार्डचं कौतुक केलं. त्यानंतर आपण जो काही कार्यक्रम घेतला त्याचे जे आपण व्हिडिओ वगैरे आपण काढले होते ते याच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचले. त्यामध्ये सुद्धा त्यांनी एक चांगला उपक्रम घेतल्याचं त्यांनी कौतुक केलं आणि होमगार्ड संघटनेला शाबासकी दिलेली आहे. असाच उपक्रम घेण्यासाठी त्यांनी आपल्याला प्रोत्साहित केलं म्हणून आपण हा पुन्हा साखळी अभियानाचा संकल्प केला. आधी आपला एकच स्वच्छता घ्यायचा उपाय होता किंवा एकच ठिकाणी घ्यायचा, पण तो जो उपक्रम घेतला त्याला मिळालेला प्रतिसाद, लोकांकडून झालेलं आपलं कौतुक याच्या हिशोबाने आपल्याला जे प्रोत्साहन मिळालं मग आम्ही साखळी अभियान राबवण्याचं ठरवलं. आता पिंपराळा झालं, मेहरून झालं, यानंतर आपल्याला वर्षभर हा पूर्ण वर्षभर हा कार्यक्रम राबवायचा आहे. प्रत्येक रविवारी आपल्याला शक्य नसतं तो कार्यक्रम घेणं स्वच्छतेचा, पण ज्या ज्या वेळेला आपल्याला शक्यता होईल त्यावेळेला आपण पूर्ण जळगाव तालुका, आपला जो कार्यक्षेत्र आहे जळगाव तालुका, त्या कार्यक्षेत्रातील मोठमोठे जे काही गावं आहे तेथील स्मशानभूमी स्वच्छतेचा अभियान आपण राबवणार आहे. जसं की शिरसोली आहे, नशिराबाद आहे, मुमराबाद आहे, अशा ठिकाणी ज्या स्वशा स्मशानभूमी आहेत त्याचासुद्धा आपण स्वच्छता अभियान आपल्याला राबवायचं आहे. तर आपल्या सर्वांचं सहकार्य वेळोवेळी लाभतं आहे. आम्ही जो काही निर्णय घेतो त्या निर्णयामध्ये आपला सर्वांचा सहभाग हा उत्स्फूर्त रीतीने असतोच. या प्र पुढे देखील असाच आपला सहभाग आम्हाला लाभू द्या. आणि या ठिकाणी आपल्या मेहरून भागाचे नगरसेवक तसेच माजी महापौर जयश्रीताई महाजन, सुनील भाऊ महाजन आणि
मला माहिती.
प्रशांत भाऊ नाईक या सर्व नगरसेवक लोकांनी आपल्याला सहकार्य केलं आहे. त्यांनी आपल्याला साहित्य पण उपलब्ध करून दिलं. त्याचप्रमाणे आपल्या लोकांना या ठिकाणी भेट देऊन त्यांनी आपल्या लोकांचं कौतुक केलेलं आहे आणि जे लोक जे इतर लोक करत नाही असं काम होमगार्डने करून दाखवलं, याबद्दल त्यांनी आपल्या संघटनेचं सर्वांचं तुमचं आपलं कौतुक केलेलं आहे. त्याबद्दल त्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचा आपण या ठिकाणी आभार व्यक्त करूया. त्यांचे सहकारी सुनील भाऊ महाजन यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे, कुंदन भाऊ, त्यांचा या ठिकाणी आपण पुष्पगुच्छ देऊन सत्कार करूया.